भाऊबीज सोहळा संपन्न. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज आमदार सुहासअण्णा कांदे व सौ. अंजुमताई कांदे यांच्या वतीने मतदारसंघातील महिला बचत गट सीआरपी व सर्व गटातील सर्व महिला सदस्यांसाठी भाऊबीज निमित्त स्नेहमेळावा संपन्न झाला. सौ. अंजुमताई कांदे यांच्या कल्पनेतून भावाकडून व वहिनीकडून भाऊबीज सोहळा व स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बोलताना आमदार सुहासअण्णा कांदे यांनी आपल्या महिला भगिनी व सर्व बचत गटांसाठी मोठी जागा घेतली असून याठिकाणी भाऊ बचत गट भवन उभारून तेथे विविध गृह उद्योग लवकरच सुरू होणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास मतदारसंघातील महिला उपस्थित होत्या.